पर्चेसिंग करायचे असेल तर तुम्हाला फक्त 15 ते 20 हजार रुपयाची अमाऊंट लावायची गरज आहे मित्रांनो. यासोबत तुम्ही कुर्तीचं सुद्धा कलेक्शन ठेवू शकता. कुर्तीमध्ये आपल्याकडे 110 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. जम्बो साईजमध्ये जर पाहिजे असेल तर या टाईपचे सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातात. आणि क्वालिटीची गोष्ट करू ना, क्वालिटी A1 quality तुम्हाला इथे प्रोव्हाइड केली जाते. आणि स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर 190 180 रुपीजपासून आपल्याकडे अशा टाईपचं कलेक्शन रेडी होऊन जातं. तर तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीने मोती अटॅच केलेलं आहे. कपडा फाटून जाईल एक टायमिंगला, बट मोती नाही निघणार. तर या टाईपचं आपल्याकडे कलेक्शन अवेलेबल होऊन जातात. लखनवी पॅटर्नवरती तुम्हाला प्लाझोचं कॉन्सेप्ट, त्यानंतर इकडेही बघू शकता तुम्ही डमीजमध्ये आपल्याकडे ना 350 प्लस व्हरायटी अवेलेबल होऊन जाते. आता सध्याचा डेली यूजमध्ये तुम्ही बघितलं असेल की ऑफिस वेअरिंगसाठी सुद्धा जर तुम्हाला पॅन्ट्स पाहिजे असेल, या टाईपचे पॅन्ट्स तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातात. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, तर आज तुम्हाला असं वाटत असेल की मॅम पुन्हा आपल्यासाठी 50 रुपयापासूनच कलेक्शन घेऊन आलेलं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये असं काहीच होणार नाही आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे रमजानवरती जर स्पेशल तुम्हाला जर लेगिन्सचं कलेक्शन पाहिजे असेल प्युअर हँडवर्कवरती, तर हे कलेक्शन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर एंडपर्यंत नक्की बघा मित्रांनो, काहीतरी खूप जास्त एकदम असं म्हणतात ना की एकदम छान आणि सुंदर कलेक्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये आणि फायदेशीर कलेक्शन तुम्हाला या व्हिडिओच्या एंडमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर तुम्ही इथे बघू शकता पहिलेच आपले जे सॅम्पल इथे लावलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता पूर्ण स्ट्रेचेबल फॅब्रिकवरती आहे, पूर्ण कॉटन स्ट्रेचेबल फॅब्रिकवरती तुम्हाला इथे सॅम्पल बघायला मिळतात. आणि जवळनं मी जर तुम्हाला दाखवतो, तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला कशा पद्धतीचे पूर्ण जी डिझाईन केलेली आहे, किती छान पद्धतीची जी डिझाईन दिलेली आहे आणि विथ GPLS same कलरमध्ये तुम्हाला GPLS इथे दिसते. आणि यावरती टचअप येण्यासाठी तर जे मोतीचं वर्क केलेलं आहे आणि मोती पण असे नाही आहे की ते लगेच निघून जातील. तर तुम्ही इथे बघू शकता, बारकाईने मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीने मोती अटॅच केलेलं आहे. कपडा फाटून जाईल एक टायमिंगला, बट मोती नाही निघणार. तर या टाईपचं आपल्याकडे कलेक्शन अवेलेबल होऊन जातात. आणि स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर 190 180 रुपीजपासून आपल्याकडे अशा टाईपचं कलेक्शन रेडी होऊन जातं. तर तुम्ही इथे बघू शकता रेड कलरच्या फॅब्रिकवरती तुम्हाला प्युअर कॉटन फॅब्रिकवरती तुम्हाला या टाईपचे झिकझॅक पॅटर्नमध्ये जी डिझाईन अवेलेबल होऊन जाते. तुम्ही इथे बघू शकता डिझाईन किती छान पद्धतीने केलेले आहे आणि GPLSचे जे फ्लॉवर्स अटॅच केलेले आहे त्यांनी एकदम पॅन्टचा एकदम सुंदर लुक येतोय. तर या टाईपचे पॅन्ट्स जे आहे ना, याला म्हटलं जातं पाकिस्तानी पॅन्ट्स. तर हे पॅन्ट्स खूप जास्त चालतात. एखादी कुर्ती वेअर केली, त्यानंतर खाली जी पॅन्ट वेअर केली तर लुक एकदम असं आणि सुंदर. तो तुम्ही इथे बघू शकता नेक्स्ट. आणि तुम्हाला चांगलं माहिती आहे मित्रांनो की आपल्याकडे लेगिन्समध्ये तुम्हाला हॅरम पण भेटून जातील, लेगिन्स भेटून जातील, किंवा तुम्हाला जर या टाईपचे जर पॅन्ट्स पाहिजे असेल, आता सध्याचा डेली यूजमध्ये तुम्ही बघितलं असेल की ऑफिस वेअरिंगसाठी सुद्धा जर तुम्हाला पॅन्ट्स पाहिजे असेल, या टाईपचे पॅन्ट्स तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातात. आणि आपल्याकडे M to 5XL पर्यंतचे पूर्ण सायझेस अवेलेबल होऊन जातात.
आणि तुम्हाला इथे हॅरम, धोती, ट्रॅक पॅन्ट याच टाईपची पॅन्ट. आणि आता तुम्ही बघितलं असेल की तुम्हाला पूर्ण प्लाझोमध्ये सुद्धा या टाईपचे फॅन्सी कलेक्शन, फॅन्सीमध्ये पॅन्टसुद्धा तुम्हाला अवेलेबल होऊन जातात. जर एक्सेलची साईज जर तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीची आहे, याला पॉपकॉर्न पॅन्ट असं म्हटलं जातं. आणि तुम्ही इथे बघू शकता लखनवी पॅटर्नवरती तुम्हाला प्लाझोचं कॉन्सेप्ट. त्यानंतर इकडेही बघू शकता तुम्ही डमीजमध्ये आपल्याकडे ना 350 प्लस व्हरायटी अवेलेबल होऊन जाते. आता तुम्ही इथं हा नेक्स्ट सॅम्पल आपला इथे बघू शकता ग्रे फॅब्रिकवरती, आणि जो फॅब्रिक जो दिलेला आहे त्याला अटॅच एक नेटचं फॅब्रिक अटॅच केलेलं आहे. आणि यावरती तुम्ही मशीन वर्क बघू शकता, पूर्ण थ्रेड वर्क मशीन वर्क केलेला आहे आणि सिक्वेन्सचा टचअप दिलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता याच्या पद्धतीचे जे काहीतरी आहे एकदम छान आणि सुंदर असं दिसतंय तुम्हाला. तर तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला इथे पॅन्ट्समध्ये सुद्धा तुम्हाला या टाईपचे प्लाझोमध्ये तुम्हाला फॅन्सी कलेक्शन अवेलेबल होऊन जातात. आणि नेक्स्ट हा प्लाझो तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण तुम्हाला एकदम जम्बो साईजमध्ये जर पाहिजे असेल तर या टाईपचे सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातात. आणि क्वालिटीची गोष्ट करू ना, क्वालिटी A1 quality तुम्हाला इथे प्रोव्हाइड केली जाते. तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, पूर्ण एकदम इम्पोर्टेड फॅब्रिकवरती तुम्हाला क्वालिटी इथे प्रोव्हाइड केली जाते. प्लस तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला या टाईपची मार्जिन जो स्टिकर असतो या टाईपचा मार्जिन स्टिकर तुम्हाला लावून दिलेला असतो, कारण की तुम्ही जर कुठून काही जणांना काही नॉलेज नसतं किंवा ते पहिल्यांदाच या बिझनेसमध्ये उतरत असतात किंवा त्यांना जर MRP स्टिकरसुद्धा पाहिजे असेल तेही आम्ही प्रोव्हाइड करून देतो. तर या टाईपची जी व्हरायटी आहे तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि प्लस तुम्हाला लिवा अप्रुव्हलच्या पॅन्ट्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. कलर चार्ट तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण कलर चार्ट तुम्हाला इथे कलर दिलेले आहे, मस्टर्ड, क्रीम, डार्क ग्रे या टाईपचे. आणि पॅकेजिंग पण एकदम ॲट्रॅक्टिव्ह पॅकेजिंगसुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. तर तुम्ही पर्चेसिंग करू शकता. जर तुम्हाला पर्चेसिंग करायचे असेल तर तुम्हाला फक्त 15 ते 20 हजार रुपयाची अमाऊंट लावायची गरज आहे मित्रांनो. यासोबत तुम्ही कुर्तीचं सुद्धा कलेक्शन ठेवू शकता. कुर्तीमध्ये आपल्याकडे 110 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते आणि नॉर्मल डेली वेअरपासनं तर तुम्हाला पूर्ण ऑफिस वेअरपर्यंतचं फॅन्सी कलेक्शन, पार्टी वेअर कलेक्शनसुद्धा इथे अवेलेबल होऊन जातात. तर पॅन्ट्समध्ये एक से बढ़कर एक डिझाईन आहे, तर तुम्ही डिझाईन इथे बघू शकता. पूर्ण जे काम केलेलं आहे यावरती पूर्ण कॉटनच्या मध्ये स्ट्रेचेबल जसं असतं त्या टाईपचं तुम्हाला इथे काम दिसतंय, ठीक आहे. आणि यावरती ना पूर्ण एका शेपमध्ये तुम्हाला इथे नेटचं फॅब्रिक दिसतंय, त्या नेटच्या फॅब्रिकवरती पूर्ण हँडवर्क केलेलं आहे. आणि आता हे हँडवर्क तुम्ही कशाही पद्धतीने यूज करा किंवा कशाही पद्धतीने तुम्ही याला यूज केलं, वॉश केलं, काहीही केलं तरी पण हे नाही निघणार आहे. अशा गॅरंटीसोबत आम्ही हे प्रोडक्ट सेल करत असतो. आणि जर तुम्हाला अजून काही हा नवीन कोणी जॉईन झालेला असेल या चॅनलला तर तुम्ही पूर्णचे पहिलेचे व्हिडिओ पण बघू शकता. आणि जर तुम्हाला ऑर्डर प्लेस करायचा असेल तर आपला जो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊन तुम्ही तुमचा स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता किंवा ऑलरेडी बिझनेस आहे तर तुम्ही इथे येऊनही पर्चेसिंग करू शकता. कारण की पहिल्यांदा जेव्हा आपण व्हिजिट करतो तेव्हा आपल्याला कपडा क्वालिटी समजतो, मग आपण ऑनलाईनवरती ट्रस्ट करायला आपल्याला काही पण इश्यू नसतो मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा मित्रांनो. धन्यवाद.